जरांगेंसंदर्भातली जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा मराठा बांधवांना फायदा होत नसल्याचा आरोप नितेश राणेंनी केलाय. EWS अंतर्गत बीडमध्ये झालेल्या पोलीस भरतीत सर्व उमेदवार मुस्लिम असल्याचा आरोप राणेंनी केला. राणेंच्या आरोपांना जरांगेंनीही उत्तर दिलंय. मुस्लिम मतं तुम्हाला चालतात, मग मुस्लिमांच्या आरक्षणाला विरोध का, असा सवाल जरांगेंनी राणेंना विचारलाय.
मला सांगा ना, मराठा मुलं आहेत का? मग आम्ही ह्याबद्दल अगर समाजाचं हित आणि समाजाची बाजू घेऊन अगर मी बोलणार असो, तुमच्या आंदोलनाचा फायदा अगर मराठा समाजाच्याच मुलांना होत नसेल आणि ह्याच्यात पोलीस भरतीमध्ये हा किती घातक विषय बघा, सगळे ते सगळे मुसलमान समाजाची मुलं आहेत.
मराठ्याचं आरक्षण रद्द केलं आणि मुसलमानाला फायदा झाला. हे कोणतं विश्लेषण आहे त्यांचं? त्यांचं कोणतं विश्लेषण आहे आपलं की फायदा झाला आणि कोणाला तोटा झाला? आमचं म्हणणं काय आहे, 10% आरक्षण आम्हाला नको. तुम्ही बळच दिलं का नाही? बळच EWS तुम्हीच रद्द केलं का नाही? मग फायदा कोणी केला? सरकारने. मराठी.